नमस्कार माझ्या सर्व मनसरवासियांना सर्वप्रथम मी या ठिकाणी मानाचा मुजरा करतो आणि आपल्या गावाचे लोकनेते कैलासवाती आदरणीय माझे खासदार केसनरावजी मानखिले यांच्या विचारांना वंदन करतो आणि आज या ठिकाणी तुम्ही बघताय का एक आठ दहा दिवसापासून या मनसर गावामध्ये कोणत्या पद्धतीचं राजकारण किंवा काय सुरू आहे आता मध्ये तुम्ही एक परवा दिवशी दोन दिवसापूर्वी एक बातमी वाचली असेल बघितली असेल का नगरपंचायतचे अधिकारी हे काही ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी गाळे काढायची त्यांनी फायनल नोटीस त्यांना दिली होती आणि ती नोटीस दिल्यानंतर ते गाळे पाडायची तारीख त्यांनी काहीतरी मला वाटतं परवा दिवशी फायनल केलेली होती परंतु त्या लोकांसाठी काही लोक राजकीय पुढारी हे त्यांच्या मदतीला त्या ठिकाणी धावले आणि धावल्यानंतर त्यांची मदत करायला त्यांनी प्रयत्न केला मी त्या सर्व पुढाऱ्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि दुसरी गोष्ट माननीय नामदार साहेब यांच्या कार्यालयात जी मिटिंग झाली तिथं मी पण गेलो होतो त्या मिटिंगच्या वेळी त्यांनी सीओ साहेबांना बोलून नामदार साहेबांनी ते काम सात दिवस थांबवलं त्यासाठी नामदार साहेबांनी ऐकून घेतलं आणि त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला त्यासाठी नामदार साहेबांचा मी डबल धन्यवाद व्यक्त करतो आता हा गाड्यांचा लफड काय नक्की आज जे लोक ह्या लोकांच्या मदतीसाठी या ठिकाणी उतरलेली आहेत आता तुम्हाला सर्वप्रथम मी सांगतो मी नगरपंचायतचा प्रवक्ता नाही मी नगरपंचायतचा ठेकेदार नाही मी नगरपंचायतचा समर्थक नाही मी माझ्या गावकरांची गाव ग्राम असते त्यांचा समर्थक आहे खरी बाजूपर्यंत काय हे लोकांना काढायला पाहिजे म्हणून यासाठी या ठिकाणी मी बाजू या ठिकाणी मान्यत आहे आज जे गाळे काढतात ते गाळे जे काढतात त्याची संख्या आज मला वाटतं काहीतरी बरीच कमी संख्या आहे परंतु गाळे काढायची प्रक्रिया किंवा गाळे गाळे काढण्याची सुरुवात केव्हापासून झाली दोन हजार तेरा साली जेव्हा आदरणीय अण्णा किसनरावजी वानखिले आणि आदरणीय दादा शिवाजीराव अढलराव दादा पाटील यांचा एकत्र करून आम्ही त्या ठिकाणी आघाडी करून आम्ही ग्रामपंचायत आमच्या ताब्यात घेतली होती आणि अडीच अडीच वर्ष हे त्याच्याबद्दल विभाग दिले होते आणि पुढच्या अडीच वर्षामध्ये मी उपसरपंच होतो आणि आदरणीय मी आमची मीरा मावशी ही सरपंच होती त्यानंतर मग अश्विनी मॅडम ह्या सरपंच झाल्या आणि आदरणीय नेते सुनीलजी बानखेले साहेब हे उपसरपंच झाले असा त्या तिकडून ऑक्टोबर मला वाटतं ऑक्टोबर किंवा सप्टेंबरच्या दोन हजार तेरामध्ये ही कायापलट झाली वेळ काळ वेळ थरलेला होता त्याबद्दल राजीनामे देऊन हे केले सर्वप्रथम गाळे पाडण्याची सुरुवात कधी झाली दोन हजार तेराचा शेवट आणि दोन हजार चौदाची सुरुवात कुठून सुरुवात झाली मराठी बसले गाळे पाडले तिथं कमी माझ्या माहितीनुसार कमी बारा पदर लोग एक, कमी बारा ते पंधरा लोक त्या ठिकाणी बेघर झाली एक त्यानंतर गाळे पाडण्यात आले जिथं जुनी ग्रामपंचायतीची बिल्डिंग होती तिथले तिथं कमीत कमी दहा बारा लोक त्या ठिकाणी बेघर म्हणजे त्यांचं कुटुंब रस्त्यावालं ते गाळे पाडण्यात आले त्यानंतर सर्वात महत्त्वाची दुःखाची बाब अशी म्हणजे का यांनी ह्या गावाचं वैभव ह्या गावाचं लोकनेते या गावाला ज्यांनी एक चांगली म्हणजे ब मार्ग दाखवला ज्या कधी गोरगरिबावरती ज्या माणसाने कधी व्यक्तीने अन्याय केला नाही असे आमचे आदरणीय अण्णा माझे खासदार किसनरावजी भानखेले यांच्या स्मारकाचा उल्लेख करून यांनी त्याच्या शेजारील ग्रामपंचायतीच्या शेजारील गाळे यांनी खाली पाडले आणि त्या पाडल्यानंतर आता हे पाळ गाडे पाडताना त्यावेळेस कोण कोण होतं तर दोन हजार हो दहा ते दोन हजार पंधराच्या बॉडीमध्ये मी पण होतो परंतु आता शिवाजी चौकामधले गाळे यांनी पाडले शिवाजी चौकामध्ये पण जिथं आज फळवाला बसतो हो त्या फळवाल्यापासून तर पार पुढंपर्यंत समोरच्या साईडला पण पुरे गाळे होते तिथं पण कमी कमी पंधरा एक लोक गाड्याचे गाडे धारत दिले होते म्हणजे पाठीमागच्या काळात माझ्या अंदाजानुसार कमीत कमी सत्तर एक लोकं अशी आहेत का जी ह्यांनी बेघर केली आणि यांचे गाळे पाडले आणि यांना खोटं आश्वासन दिलं का तुम्हाला इकडं भाडून देऊ तिकडं भाडून देऊ तिकडं बांधून देऊ तिकडं बांधून देऊ आणि ह्या लोकांची यांनी दिशा करून केली ते गाडी धरत बिचारे स्वतःच्या स्वार्थ साठण्यासाठी प्रत्येक वेळी ते प्रत्येक ने नेत्याकडे गेले प्रत्येक नेत्याकडे ने त्यांनी ने बाजू मांडली कोणत्याही नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी किंवा त्यावेळेच्या बॉडीमधल्या लोकांनी त्यांना मदत केली नाही आणि आज इतका पोळका का आला ह्या पंधरा लोकांसाठी तर याचं कारण असं आहे का आता नगरपंचाचा सीझन हा जवळजवळ येत चाललेला आहे आता चौदा वर्ष म्हणजे दोन हजार चौदापासून दोन हजार चोवीस दहा वर्ष ह्या मंत्रच्या गावकऱ्यांच्या नेत्यांनी आपल्याच गावातील नागरिकांना गाळे यांनी चालवलं मूर्ख बनवलं आणि त्यांच्यावरती थापा थापा मारून दहा वर्ष घालवली आणि आज कधी तुम्ही बघितलं तर काही नेते पुढे येऊन त्याबद्दल मुलाखती देतात काही लोकबद्दल त्यांच्या मदतीचं आणतात काही लोक शिष्टमंडळ घेऊन नामदार सगळं साहेबांकडे जातात काही लोक शिष्टमंडळ घेऊन दादांना सांगतात परंतु जेव्हा ह्या गाळे पाडण्याची सुरुवात तुम्ही दोन हजार चौदापासून केली तर तेव्हापासून जे गाळेधारक आज बेगाळेधारक झालेले त्यांचे रोजीरोटी असते रस्त्यावर आणले त्यांच्याबद्दल कोण बोलणार त्यांची बाजू कोण घेणार का फक्त अख्ख्या गावामध्ये एवढंच हे गाळे हे गाळेधारक पण सगळे माझे मनसरचे नागरिक आहेत त्यांचाही मी समर्थक आहे त्यांचा विरोधक मी नाही परंतु माझं म्हणणं काय आहे का तुम्ही लोकांनी जे आत्तापर्यंत सत्तर लोकांना बेघर केलं आहे सत्तरपेक्षा जास्त लोकांना बेघर केलं त्याच्याबद्दल कोण बोलणार तेव्हा तरी पक्ष वेगळे वेगळे होते म्हणजे आदरणीय आढळराव पाटील साहेब दादा यांची शिवसेना वेगळी होती मी तेव्हाही काँग्रेस पक्षात होतो आजही मी काँग्रेस पक्षातच आहे त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस वेगळी होती त्यानंतर भाजप वेगळी होती आज तर महाराष्ट्रामध्ये मा ह्या सगळ्या सगळ्या मोठ्या मोठ्या बलंद ताकदी ताकदी हे एका जागे आणि त्यावेळेस सर्वात मोठं पाप यांनी कधी कोणतं केलं असेल तर अण्णाच्या नावाचं नावाचा वापर करून त्यांनी स्मारका शेजारी गाळे त्यांनी या ठिकाणी पाडले आता मला तुम्ही सांगा तेव्हा ती लोकं रडून रडून बोमळून बोमळून थकली का आम्हाला इथं गाळे बांधू द्या पत्र्याच्या गाळे बांधू द्या आम्ही फक्त ग्राउंड फ्लोअरला बांधू वरती भांडार नाही असं करणार नाही तरी ह्या लोकांनी अन्नाचं नावाचा दुरुपयोग करून त्या लोकांनी गाड्या बांधून दिले नाही कोण होतं तेव्हा सरपंच तुम्ही काढा कोण होतं उपसरपंच तुम्ही काढा कोण कोण ग्रामपंचायत सदस्य होतं त्याची माहिती काढा त्या गाड्या धारकांना जाऊन विचारा ते, ते सगळं तुम्हाला सांगतील मग आज मला तुम्ही सांगा की अन्नाच्या नावाचा त्यावेळी जेव्हा तुम्ही वापर केला तर आज नगरपंचायत त्या अन्नाच्या स्मारकाशेजारी तुम्हा आरसीसी गाळे बांधते जे कधी न निघणारे गाळे बांधते आणि ते जी वरती जे वन किंवा टू करणार आहे तर मग आज अन्नाचं अन्नाचं स्मारक आज लाभणार नाही का आज तुम्हाला अन्नाच्या स्मारकाची लाज वाटत नाही का, का अन्नाचा स्मारक आज लाभणार आहे मग आज तुम्ही त्या नगरपंचायतच्या विरोधात मग तुम्ही कोर्टामध्ये का गेले नाही तुम्ही त्याच्यासाठी स्टे का घेतला नाही आणि एक गोष्ट दुसरी अशी आहे का मग दोन दोन तीन तीन नेते मोठे मोठे नेते जे अण्णाच्या नावाचा नेहमी उद्योग करतात सगळे आता एका जागी आहेत प्रत्येक कार्यकर्ता पण फोटो लावताना निवडणुकीचा मंत्रचा त्यावेळेस अण्णाचा फोटो लावतो दादाचा फोटो लावतो दादा म्हणजे शिवाजीराव आढळराव पाटील नाही दादा म्हणजे कैलासवाशी शिवाजीराव बेंडे पाटील जे गावाचे प्रतिनिधी आहेत त्यांचा फोटो लावतो आदरणीय दादा आढळराव पाटील आणि आदरणीय नामदार लो वळसे पाटील साहेब हे तर नेते आहेत महाराष्ट्राचे देशाचे नेते त्यांचा प्रश्न येत नाही गाव पातळीवरती जेव्हा प्रश्न येतो तर ते गाव पातळीती फोटो वापरतात आदरणीय अण्णा केसनराव बांधलेचा फोटो वापरतात आदरणीय भेंडे फाटल्याचा फोटो वापरतात मग त्यावेळेस अण्णांनी आणि भेंडे फाटल्याने जे तुम्हाला मार्ग दाखवले ते मार्ग तुम्ही स्वीकारले का मग आज अण्णाच्या स्मारकाशेजारी जे बा त्या बिल्डिंगचं काम चाललेलं आहे गाड्या गाडे बनवायचं जे काम चाललेलं आहे ते गाड्या तुम्ही का थांबवत नाही मग तुमचं त्याच्या नगरपंचायतच्या लोकांशी काय तुमचं साठवत आहे मनसरमधले बरेच पुढारी असे का ते दिवसा जनतेमध्ये आले का ते जनतेचे सेवक आहे आणि नगरपंचायतमध्ये गेले का नगर ते नगरपंचायतचे सेवक आहे कारण त्यांचे हात दगडाखाली अडकलेले आहेत हे सगळे ठेकेदार आहे न कुणाचे इकडं तिकडं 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 थ्रो चॅनल ह्या मार्गामधून त्या मार्गापासून सगळ्यांचे लागे बांधे आणि इकडं जनतेला मूर्ख बनवतात जनतेसमोर जनतेसारखं बोलतात आणि नगरपंचायतमध्ये जाऊन नगरपंचायत सारखं बोलतात जेव्हापासून नगरपंचायत झाली आहे तेव्हापासून मी नगरपंचायत बरोबर लढा देतो आहे त्यांनी नगरपंचायच्या लोकांनी आठ घेण्याचे उताराचे पैसे पन्नास रुपये केले मी बोलून बोमू थकलो पेपरला बाप्पा आला ह्या सगळ्या लोकांना लो बोलो कुणी मला मदत केली नाही घरपट्टी संदर्भात मी सांगितलं गोमनलो गोमल्लं सगळ्या शासनाचे जी, जी आर काढले त्याच्यावरती माहिती घेतली त्यांना सांगितलं हे बघा त्यांचे कसे त्यांनी आकारणी करायला पाहिजे त्याची पुस्तकं आणली भांडवली मूल्यावर आकार आकारणी हे सगळं पुस्तकं त्यावेळेस आणली त्याच्यासाठी भांडलो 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 त्यावेळेस काय केलं नाही आणि नंतर जेव्हा त्यांनी सर्वेक्षण सुरू केलं तर तेव्हा ते, ते, ते सर्वेक्षणामध्ये गावा मिटिंग घेऊन आणि त्याच्यावरती सगळ्यांनी त्या ठिकाणी सांगितलं का हे तुम्ही तूर्त थांबवा नंतर आपण काहीतरी करू परंतु ते काय थांबलं नाही त्यांची कार्यवाही तर पूर्ण झालेली आहे आज नाही तर उद्या ती टांगती तलवार आहे ते बोकाटी पडणारच आहे मग हे जे नेते ज्या पद्धतीने आज वागतात हे सत्तर लोकांना ज्यांनी बेघर केलंय आणि हे पंधरा लोक ते बिचारे ते नशीबाने पंधरा लोक माझं म्हणणं असं की ते पंधरा लोक पंधरा वीस सतरा जे काय तिथं असतील आकड्यात म्हणजे बाजारपेठ बाजार आलाय तिथं हो ही सगळी नशीबान लोक आहेत तर त्यांचा कमीत कमी आठ दिवस का होईना त्यांच्यावरची जी तांबडी तलाव होती ती तळली ती फक्त ती वेळ गेलेला आहे काळ परत येणार आहे काळ थांबणार नाही ते होणार कसं होणार काय होणार कधच्या पद्धतीत ते होणार ते कायद्याच्या तबजुलीनुसार कुठं बसणार काय करणार सगळं करणार नाही परंतु मला सांगायचं फक्त एवढंच आहे का ज्या ज्या लोकांनी दोन हजार चौदा पासून आतापर्यंत गाड्या पाडले गाळे पाडायला जे अग्रेसर होते आता शिवाजी चौकाचे गाळे पाडले पाठिमागा असणाऱ्या लोकांची ला कुणाशी लागे बांधे आहेत कोणाशी त्यांचे संबंध आहेत कोण कोण पाठीमागच्या गाड्यामध्ये आहे याचा पण जनतेने मंत्रकारांनी अभ्यास करायला पाहिजे गाळे नात्यांनी अभ्यास करायला पाहिजे आता शिवाजी चौकाच्या ग्रामपाय शेतचे गाळे पाडले त्याच्या पाठी पाठीमागचं ग्राउंड होतं त्याच्या पाठिंबा कुणीच नव्हतं तरी त्या गरिबांचे अन्नाचं नाव घेऊन अन्नाच्या नावाचा दुरुपयोग करून त्यांनी गाळे पाडले याचं पाप ह्या लोकांना फेडावं लागल आणि हे पाप फेडायताना यांना जनता निवडणूक आल्यानंतर यांना विचार येईल आणि आता तर तुम्ही बघताय तेच नेते नगरपंचायतमध्ये नेते जे एका पाठीमागून ठेकेदार आहेत त्या दिवशी तर एक मंचा जबाबदार नेता म्हणला का हे सगळे कमिशन एजंट आहेत म्हणून आपल्या मुलाखतीमध्ये म्हणलेत ते नेते आहेत ते पण मनसरचे त्यांनी पण प्रतिनिधित्व केलेलं आहे मंचरचं ते म्हणले त्या दिवशी का हे सगळे कमिशन एजंट आहेत काही लोकांना त्याचं वाईट वाटलं खरं येते तो खरं बोलला वाईट काय खोटं काय बोलला तो व्यक्ती खरंच बोलला मग हे लागे बांधायचे आहेत आता इथं जेव्हा मंदिरामध्ये भरणार आपल्या ह्याच्यामध्ये चोंडेशोरी मंदिरामध्ये जेव्हा मिटिंग झाली तर तिथं लोकांचा सूर वेगळा होता आणि नामदार साहेबांसमोर जेव्हा गेले तर ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच उपसरपंच हे असे फार तिथं शेजारी टिकून बसले होते आमचा फोटो यायला पाहिजे नामदारांसोबत पेपरला बातमी येताना की आम्ही त्या मिटिंगमध्ये हजर होतो म्हणून परंतु हजर राहून तुम्ही तिथं केलं काय काय केलं तुम्ही पण पाठीमागेच्या गाळे पाडण्यामध्ये सहभागी होते तुम्ही पण ते गाड्या पाडताना तुम्ही त्याच्यामध्ये अग्रेसर होते तुम्ही त्यावेळेस मुख्य पदावर होते त्यानंतर एक जण पण उपोषण केलं त्याच्यानंतर उपोषणाला बसले चौकामध्ये सगळ्या लोकांचा आवापाव केला स्वतःच्या हातात सत्ता असताना पण त्यांना काय करता नाही आलं तर मग हे ढोंग हे सोंग या जनतेसाठी कशाला करताय जी खरी बाजू आहे ती जनतेसमोर मांडा माझं म्हणणं एवढं आहे का हे जे आता बाजार तळामध्ये जी लोक आहेत ज्यांच्यावरती अत्याचार होता होता टळलेला आहे त्यांच्यावर आज नेहमी अत्याचार होणार आहे त्यांच्या सोबत सोबत ज्यांचे तुम्ही घर उद्ध्वस्त केले ज्यांचे दुकान तुम्ही उद्ध्वस्त केले त्या सर्व गाड्या धारकांचा विचार मग तो अशी असो ऐंशी असो शंभर असो मनसरचे जे काय नागरिक आहेत नागरिक आहे त्या सर्वांचा विचार आदरणीय नामदार वळसे पाटील साहेब आणि आदरणीय दादा शिवाजीराव आढळराव पाटील साहेब यांनी करायला पाहिजे कारण हे दोघं आपल्या तालुक्याचे नेते आहेत आज यांची सत्ता आहे यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये या लोकांना न्याय द्यायला पाहिजे दहा वर्ष तुम्हाला त्यांना न्याय देता आला नाही कारण तुम्ही वेगळे वेगळे होता आज तुम्ही सगळे एखाद्या त्याच्यामध्ये अजून भाजपची पण भर पडली भाजपवाले पण त्यांच्या बरोबर आहेत आज सर्वात मोठा पक्ष आहे भाजप तोही त्यांच्या बरोबर आहे मग हे सगळे तीनही अमर अकबर अँथोनी हे तीनही एकी ठिकाणी आहेत या अमर अकबर अँथोनीनी त्यांना न्याय द्यायला पाहिजे आणि जितके गाळे धारकाच्या गाड्या तोडलेले आहेत त्या माझं माझी विनंती यांना माझी मागणी आहे आज या ठिकाणी का ह्यांनी सगळ्या लोकांना समोर बसून आता नामदार साहेब म्हटले मी अधिवेशनात आल्यानंतर या लोकांशी बोलत नामदार साहेबांना माझी विनंती आहे नामदार साहेब हेच लोक बेघर होणार नाही आहेत जे पहिले सत्तर लोक बेघर केलेली आहेत ना जे आज तुमच्या बरोबर समितीला मांडीला मांडीला बसतात त्यांना विचारा कोणाकोणाला कुना बेघर केले त्यांनाही बोलून घ्या आणि त्यांनाही शेजारी बसवा आणि त्यांना पण नाही द्या आणि त्यांची त्यांच्यासाठी पण काहीतरी चांगली प्रक्रिया करावं तुम्ही त्याची दुवा तुम्हाला मिळेल फक्त आता राजकारणात फक्त बाकीचं सॉन्ग करून चालणार नाटक दुवाची पण गरज असते हे एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो आणि सत्तरच्या गावामधले जितके गाडे पाडतील मारणी शाळेपासले गाळे शिवाजी चौकातले गाडे ग्रामपंचायतच्या जुन्या ग्रामपंचायतच्या बिल्डिंगच्या खालचे गाळे आता आज जे नगरपंचायतीची बिल्डिंग त्याच्या शेजारीचे गाडे ते गाळे ते फुलवाले तो फुलवाला बिचारा बोंबलून बोमळून थाकला त्यांनी सगळ्या लोकांना मोठ्या मोठ्या नेत्यांना फोन केलं त्याची कुणी मदत केली नाही तेव्हा कुणी म्हटलं नाही आम्ही गाव बंद करू आम्ही आंदोलन करू त्याला न्याय द्या त्याच्यासाठी कुणी लढलं नाही कुणी बोललं नाही परंतु मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत गोरगरिबांच्या जनतेच्या बरोबर होतो तुम्ही जाऊन गाड्यावाल्यांचं माहिती घेऊ शकता गाड्यावाल्यांची मुलाखत घेऊ शकता ते बिचारे गाड्यावाले पण दबावाखाली बोलतात का इकडं बोललं का तिकडं मेला तिकडं बोललं का इकडं मेला हे मोठे मोठे सगळे नेते मोठे मोठी खोडं हे वरती बसलेली आहे त्यांच्या विरुद्ध काय हे बोलणार परंतु सत्य परिस्थिती ही लोक ही लोक आज जे सगळे संगत एका बरोबर एका पंक्तीमध्ये बसलेली आहे ह्या लोकांनी या मनसर गावातील जवळपास लोकांची घरं यांनी उद्धवस्त केलेली आहे याची पाप यांना भेडावं लागेल आणि देताना या सर्व लोकांचा विचार करावा एवढंच या ठिकाणी तुम्हाला सांगतो आज फक्त नगरपंचायतच्या गाड्यांच्या विषयावरती मी बोललोय याच्यात तर माझ्याकडे अनेक विषय आहेत कामांचे विषय आहेत रस्त्याच्या कामांचे विषय आहेत नगरपंचायतचे विषय आहेत नगरपंचायतच्या करा करण्याचे विषय आहेत त्यानंतर नगरपंचायत जे याचे आठ आठवतात देताना जे काय पैसे घेतील त्याचे प्रश्न आहेत त्यानंतर जी घेते नगरपंचायत वेगळ्या वेगळ्या नोंदीसाठी त्याचे माझ्याकडे प्रश्न आहेत बरेच प्रश्न माझ्याकडे आहेत हे सगळे प्रश्न मी वारंवार आता टप्प्याटप्प्याने मांडणार आणि माझ्याकडे मला माहिती आहे का याच्या मित्र तो बरेच लोक माझ्या तुटून पडणार आहे मला उत्तरं देणार आहे मला दाबायचा प्रश्न करणार आहे परंतु मी दाबणारा घाबरणारा व्यक्ती नाही मी छत्रपती शिवाजी महाराजाबरोबर जे मुसलमान होते ना त्याच्यामधला मुसल मुस्लिम मावळा आहे मी पळून जाणार ना औरंगजेब बरोबर असलेले मुस्लिम मावळे किंवा अफजल खान बरोबर असलेले मुस्लिम मावळे किंवा शिवाजी महाराजांच्या विरोधात जे, जे रा नेते लढले त्यांच्याबरोबर जे मुस्लिम मावळे होते तो मुस्लिम मावळा मी नाही मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर असलेल्या मुस्लिम मावळ्यांपैकी मुस्लिम मावळे आहे त्याच्यामुळे मी कोणाचा दबावला यांना मी घाबरत नाही भीक घालत नाही जे खरं आहे ते वारंवार जनतेसमोर मांडणार अशाच पद्धतीने मांडत राहणार आणि न्याय देताना सर्व न्याय मिळाला ना ना पाहिजे अन्यथा मी उपोषणाला या शिवाई चौगामध्ये या सर्व नेते मंडळींच्या आणि या सरकारच्या विरोधात बसेल एवढंच या ठिकाणी आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आणि सर्व पत्रकारांचे मनापासून धन्यवाद जय हिंद जय भारत तुम्ही नेत्यांची नावं घेतलेली नाही कोणते नेते होते गाड्या पाडायला ते काय दोन हजार चौदा मध्ये कोण होते बघाल तुम्ही सरपंच अश्विनी मॅडम होत्या उपसरपंच आमचे मित्र आदरणीय आमचे सख्खे मित्र माझे आदरणीय सुनीलजी मानकेले होते त्याच्यामध्ये वसंत केले होते त्याच्यामध्ये प्रवीण बोर्डे होते त्याच्यामध्ये सगळेच होते ना परंतु ऍक्टिव्ह काम करताना गाळे पाडताना कोण पुढाकार घेत होता अण्णाच्या नावाचा कोणी दुरुपयोग केला अण्णाच्या नावाचा कोणी आहोपाव केला तुम्ही जाऊन गावात विचार ना अण्णाच्या नावाचा नाही हवोपाव केला मग आज अन्नाचा स्मारक कधीतर झागत असेल अन्नगर पंचायतीत इमारत कधी बनत असेल तर मग आज हे का मार्केटमध्ये येत नाही का तिथे जाऊन ते काम थांबवत नाही यांनी काम थांबवायला पाहिजे ना ते आता मी तर काय मी एकटा आहे माझ्या पाठीमागं ना आमदार आहे ना खासदार आहे ना काय मी काँग्रेसचा साधा माणूस आहे यांच्याकडं सगळं आहे सत्ता आहे यांच्याकडं आमदार यांच्याकडं मंत्री यांच्याकडं राज्यमंत्री यांच्याकडं नामदार यांच्याकडं आजी माजी मंत्री यांच्याकडं गावाचे सगळे सरपंच प्रमुख यांच्याकडं माझे गरीब माणूस आहे माझं काय तुम्ही पाटलांना भेटायला गेले होते दे ग्रामस्थ त्याच्यामध्ये कोण होते प्रामुख्याने ग्रामस्थ ना तिथं आता तिथं त्या ग्रामस्थमध्ये माजी सरपंच कायलाच आपला माजी सरपंच दत्ता गांधाळे होते होते उपसरपंच सुनील मानखेले होते सुहास मानखेले होते लक्ष्मण थोरात होते प्रवीण मोर्डे होते मी होतो अह बरेच लोक होतो तिथे त्या ठिकाणी बरेच लोक होते लक्ष्मण आमचा मित्र लक्ष्मण होता बरेच लोक होते ठिकाणी होते होते म्हणजे ही कारवाई फक्त निवडणूक पाहून काय नाही ही कारवाई लक्षात ठेवा आता यांना असं वाटलंय काही सगळं काय झाले ना आता आलबेल या आलबेलगिरीचा फायदा लोकांना मूर्ख बनवून घेता येतो का याच्यासाठी यांची आता निवडणूक लागते काय धडपड चालली यांची फक्त याच्यात चाललंय यांना कधी न्याय द्यायचा असता गाड्या धारकांना हे दहा वर्षात ज्यांनी ज्यांचे गाळे यांनी उद्ध्वस्त केले त्यांना यांनी कुठंतरी बसवलं असतं आणि त्यांना गाड्या बांधून दिल्या त्याची त्यांची रोटी चालू करून दिली असती गार्डन बनवायचे तिथं पण काही लोकांची तो काय बांधायचं त्या ठिकाणी घरं नाही होती त्या ठिकाणी ग्रामपंचायतचे कर्मचारी जे आहेत जे तिकडे पहिले तिकडे राहत होते म्हणजे तिकडीवरती हो <laughs> त्यांना तात्पुरत्या स्वरूपा दिली होती ती घर आणि ते त्यांना आता परत तिथं त्या ठिकाणी व्यवस्था करून देऊन आणि त्या ठिकाणी ज्या संस्था होत्या त्या संस्था त्यांनी आता खादील आमची संस्था त्यांनी इमारत पाडली कायदेशीर बाबी त्यांनी पूर्ण करून त्याला काय करता आणि ते, ते म्हणलेत का तुमच्या उद्या इकडं सगळं कधी झाले नवीन बिल्डिंगच्या कार्यालयामध्ये बिल्डिंगमध्ये कार्यालयाला जागा देणार आहे तर ते खादी काम मंडळाचं महामंडळाचं पत्र लागणार आहे ते परत देणार आहेत आपल्याला त्यांनी सांगितलंय नगरपंचायत तर तिथं गार्डन आता मला तुम्ही सांगा गार्डन ह्या गार्डनच्या विषयावरती आणि मंतरच्या विकास कामावरती आपण नंतर बोलूया कारण त्याच्यावरती लई विषय आहे एवढी मोठी मुलाखत होईल ना तर मग ते ठीक होणार नाही धन्यवाद थँक्यू व्हेरी मच